श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला जनकाची स्वारी नवनारायणांच्या समोर उभी राहिली त्यावेळेला पहिला प्रश्न त्यांनी कवी नारायणांना विचारला, दुसरा प्रश्न हरिनारायणांना विचारला आणि आता राजाची स्वारी अंतरिक्ष नारायणासमोर उभी राहिली आणि अंतरिक्ष नारायणांना राजाने प्रश्न विचारला, महाराज, परस्य विष्णोरीशस्य मायिनामपि मोहिनीं मायां वेदितुमिच्छामो भगवंतो ब्रुवन्तु नः. महाराज, सर्वशक्तिमान परमकारण भगवंताच्या मायावींना सुद्धा मोहित करणाऱ्या मायेचे स्वरूप आम्हाला सांगा. माझी इच्छा आहे की या मायेचं स्वरूप काय, माया कशी आहे? संसारातल्या निरनिराळ्या तापांनी पोळलेला मी एक सामान्य मनुष्य आहे. त्या तापांवरील औषध असणारे आपण जे भगवत कल्पकथा तरुरूप अमृताचे पान आपल्या वाणीने करवीत आहात, तिचे सेवन करीत असताना माझी तृप्ती होत नाही, मला सांगत राहा. राजा, त्यावेळेला अंतरिक्ष महाराज म्हणायला लागले, एभिर्भूतानि भूतात्मा महाभूतैर्महाभुज. राजन, आदिपुरुष ज्या शक्तीने चराचराचा आत्मा होऊन त्यांना विषयभोग आणि मोक्ष देण्यासाठी पंचमहाभूतांच्याद्वारे अनेक प्रकारची श्रेष्ठ कनिष्ठ सृष्टी निर्माण करतो, तिलाच माया असं म्हणतात. एवं सृष्टानि भूतानि प्रविष्ट पंचधातुभिः.
अशा प्रकारे पंचमहाभूतांच्याद्वारे तयार झालेल्या प्राणी शरीरांमध्ये प्रवेश करून स्वतःलाच एक मन आणि 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय अशा 10 रूपात विभागून त्यांच्याद्वारे स्वतःला तिने 10 विभागात विभागलं आणि त्यांच्याद्वारे तोच विषयांचा उपभोग मायेच्या रूपाने घेतो. तो देहाभिमानी जीव ईश्वराकडून प्रकाशित झालेल्या इंद्रियांच्याद्वारा विषयांचा उपभोग घेतो आणि या पंचमहाभूतांपासून निर्माण झालेल्या शरीरालाच आपले स्वरूप मानून त्यातच आसक्त होतो. कर्माणि कर्मभिः कुर्वन्, नंतर तोच देहधारी जीव इंद्रियांनी सकाम कर्मे करायला लागतो आणि त्यानुसार शुभकर्माचे फळ सुख आणि अशुभ कर्माचे फळ दुःख या जगामध्ये भोगत भोगत कायम भटकत राहतो. अशा प्रकारे हा कर्म परतंत्र जीव अनेक अमंगल कर्मफळांना भोगत पंचमहाभूतांच्या प्रलयापर्यंत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अखंड फिरत राहतो. जेव्हा पंचमहाभूतांच्या प्रलयाची वेळ येऊन ठेपते, जेव्हा पंचमहाभूतांचा प्रलय होतो, तेव्हा अनादी आणि अनंत असा काळ द्रव्यगुणात्मक व्यक्त सृष्टीला नामरूपरहित करून मूळ कारणात विलीन करतो. त्यावेळेला पृथ्वीवर सलग 100 वर्षपर्यंत भयंकर कोरडा दुष्काळ पडतो. प्रलयाच्या शक्तीने सूर्याची उष्णता आणखी वाढून तिन्ही लोक तापू लागतात. त्यावेळेला शेषनागाच्या सहस्त्रमुखांतून बाहेर पडणारा अग्नी वाऱ्याच्या साह्याने पाताळापासून वर वर येऊन सारे जाळण्यास सुरुवात करायला लागतो आणि तो चारी बाजूंना पसरतो. एवढं झाल्यावर प्रलयकालीन मेघ हत्तीच्या सोंडे एवढ्या पर्जन्यधारांचा 100 वर्षेपर्यंत वर्षाव करतात. त्यामुळे हे विराट ब्रह्मांड पाण्यामध्ये बुडून जायला लागतं. राजन, ततो विराजमुत्सृज्य वैराज पुरुषो नृपः. राजन, ज्याप्रमाणे इंधन नसले तरी आग विझून जाते, त्याप्रमाणे त्यावेळी विराट पुरुष आपले ब्रह्मांड शरीर सोडून सूक्ष्म अशा अव्यक्तामध्ये विलीन व्हायला लागतो. प्रलयकालीन वारा पृथ्वीचा गुण गंध आकर्षून घेतो. त्यामुळे तिचे पाण्यात रूपांतर होते. पृथ्वीचे रूपांतर पाण्यामध्ये व्हायला लागते. जेव्हा तोच वारा पाण्यातील रस शोषून घेतो तेव्हा तेच पाणी तेज बनायला लागते. आणि जेव्हा प्रलयकालीन अंधार अग्नीचा गुण रूप काढून घेतो तेव्हा तो अग्नी वायूमध्ये लीन होतो. आणि जेव्हा आकाश वायूचा स्पर्श गुण काढून घेतो तेव्हा तो वायू आकाशामध्ये विलीन होतो. राजन, कालात्मनाह्यत गुणम नभ आत्मनिलीयते इंद्रियाणि मनोबुद्धी सह वैकारिकैनृप. त्यानंतर काळरूप ईश्वर जेव्हा आकाशाचा गुण शब्द काढून घेतो तेव्हा ते आकाश तामस अहंकारामध्ये लीन होते. इंद्रिय आणि बुद्धी राजस अहंकारात लीन होतात. सात्विक अहंकारापासून उत्पन्न झालेल्या देवतांसह मन सात्विक अहंकारात प्रवेश करतं. अहंकार महत्तत्वामध्ये विलीन होतो. महत्तत्व प्रकृतीमध्ये आणि प्रकृती ब्रह्मामध्ये लीन होते. उत्पत्ती, स्थिती आणि संहार करणारी ही भगवंताची त्रिगुण माया आहे. एषा माया भगवत सर्गस्थित्यंतकारिणी. आम्ही तुला हिचं वर्णन करून सांगितलं. आता राजा तुझी काय ऐकायची इच्छा आहे? तेव्हा राजाने हात जोडले आणि राजा म्हणायला लागला, महर्षी, यथैतामैश्वरीं माया दुस्तर रामकृतात्मभिः. आपले मन ज्यांच्या ताब्यात नाही त्यांना तरण्यासाठी कठीण अशी ही भगवंताची माया स्थूलबुद्धी लोक सहज कसं पार करू शकतील ते मला सांगा. आता या मायेचं रूप ऐकल्यावरती राजाने बघितलं, सर्वसामान्यांना हे कळणं तर किती अवघड आहे, मग अशांसाठी काही उपाय नाही का? शुकाचार्य म्हणतात, राजा, त्यावेळेला चौथे नारायण प्रबुद्ध नारायण म्हणायला लागले, राजा, कर्माण्यारभमानानां दुःख हत्यै सुखाय च. स्त्री पुरुष संबंध आदी संबंधांनी बांधली गेलेली माणसं सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती यासाठी कर्म करीत असतात, पण त्यांचे फळ मात्र उलटे मिळते. याचा विचार काय? मग मिळविण्यासाठी कठीण, नेहमी पीडा देणारे व स्वतःचा मृत्यूस्वरूप असलेले द्रव्य, घर, पुत्र, आप्तेष्ट, पशु आदी नाशवान पदार्थ मिळाले तरी त्यांपासून कोणते सुख मिळणार आहे? मंडळी, इथे नारायणांना सांगायचं काय की मनुष्य हा सुखाच्या प्राप्तीसाठी जे कर्म करतो त्याच्यात फळ उलटं मिळतं. का? कारण मुळामध्ये तो मागतो काय, तर तो मागतो द्रव्य, घर, पुत्र, आप्तेष्ट, पशु, आणि हे तर मायेने बनलेले आहेत. मग हे सगळं मायेने बनलंय म्हणल्यावरती ते नष्ट होणारच. आणि साहजिकच आहे, जे नष्ट होणारं आहे ते मागितलं तर मला सांगा त्यातनं मिळणारं सुखसुद्धा नष्टच होणारं मिळणार. त्याला सुख काय आहे हे आधी कळालं पाहिजे. सुखाची व्याख्या करताना म्हणून तर माऊली म्हणाले ना की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. ज्याला पाहिल्यावरती सुख झालं तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो भगवंत तो मिळाला पाहिजे. आणि तो जर मिळाला तर खरं सुख प्राप्त होतं. याचप्रमाणे मिळणारे परलोकसुद्धा असेच नाशवान आहेत. एवं लोकम परम विद्या नश्वरम कर्म निर्मितम. अर्थात तेही पृथ्वीवरील लहान लहान राजांप्रमाणे बरोबरीच्यांशी स्पर्धा व वरचढांशी द्वेष असते. शिवाय त्यांच्याही नाशाला निश्चितच ठराविक कालावधी असतो. मग त्यांनी तो परलोक जरी आपल्या स्वाधीन करायचं ठरवलं किंवा परलोकात जरी जायचं ठरवलं, स्वर्गात जरी जायचं ठरवलं, विविध लोकांची प्राप्ती करून घ्यायची ठरवली तरी ते सुद्धा नाशवान आहे. म्हणून तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमम. म्हणून आपले परमकल्याण व्हावे अशी ज्याला इच्छा असते त्याने गुरूंना शरण गेलं पाहिजे. ते गुरु शब्दज्ञानी, ब्रह्मानुभावी आणि त्यामुळे शांतचित्त झालेले असावे. आणि ते जर गुरु मिळाले तर मात्र तत्र भागवतान धर्मान शिक्षेत गुरुवात्मदैवतः. ब्रह्मजिज्ञासुने गुरूंनाच आपला आत्मा आणि देव मानून निष्कपट भावनेने आणि भावाने त्यांची सेवा करून आणि त्यांच्या सान्निध्यात राहून भागवत धर्माचे प्रशिक्षण घ्यावे. शिक्षण प्राप्त करून आपल्या कल्याणाचा मार्ग अगदी श्रेयस्कर करावा. राजन, तुला सांगतो, सर्वतो मनसो संग मादौ संगंच साधुषु. हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यामुळे सर्वात्मा आणि भगवंतांना स्वतःचे दान करणारे भगवान प्रसन्न होतात, सर्वप्रथम प्रापंचिक गोष्टींबद्दल अनासक्त भाव, नंतर सत्संगती आणि सर्वांबद्दल यथायोग्य दया, मैत्री आणि विनय हे असणं गरजेचं आहे. त्यानंतर पावित्र्य, तप, सहनशक्ती, मौन, स्वाध्याय, रसाळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा तसंच सुखदुःख आदी द्वंद्वांमध्ये समबुद्धी असणं गरजेचं आहे. शौचम तपस्तितिक्षांच मौनम स्वाध्यायमार्जवम ब्रह्मचर्यमहिंसा च समन्त्वं द्वंद्वसंज्ञयोः. सर्व ठिकाणी चैतन्य रूपात आत्म्याला आणि नियंता म्हणून ईश्वराला पाहणं, एकांतात राहणं, घराची आसक्ती न ठेवणं, पवित्र वल्कल धारण करणं, जे काही मिळेल त्यात संतोष मानणं आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धां भागवते शास्त्रे निंदामन्यत्र चापिहि. भगवत प्राप्तीचा मार्ग दाखविणाऱ्यांविषयी, शास्त्रांविषयी श्रद्धा आणि दुसऱ्या कोणत्याही शास्त्रांची निंदा न करणे. प्राणायामाने मनाचा, मौनाने वाणीचा आणि वासना सोडून कर्मांचा संयम करणे, सत्य भाषण करणे, इंद्रियांचा मनाचा निग्रह करणे. श्रवणम कीर्तनम ध्यानम हरेर अद्भुत कर्मणः. अरे अद्भुत लीला करणाऱ्या भगवंताच्या जन्म, कर्म आणि गुणांचे श्रवण, कीर्तन आणि ध्यान करणं, तसंच सर्व कर्म भगवंतासाठी करणं. इष्टम दत्तम तपोजप्तम वृत्तम यच्चात्मनः प्रियम. यज्ञ, दान, तप, जप, सदाचरणाचं पालन, स्त्री, पुत्र, घर, प्राण, अगदी जे काही आपल्याला प्रिय असेल ते सर्व भगवंताच्या चरणी समर्पण करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे जरी करता आलं तरी त्याला बाकी माया काय आहे काय नाही या गोष्टी नाही कळाल्या तरी चालतील. फक्त या गोष्टी कळाल्या पाहिजे की त्यांनी आपलं मन अखंड भगवंताच्या चरणी समर्पण करणं गरजेचं आहे. ज्या मनुष्यांनी श्रीकृष्णांचा आपला आत्मा आणि स्वामी म्हणून साक्षात्कार करून घेतला असेल त्यांच्यावर प्रेम तसेच स्थावर जंगम अशा प्राण्यांची, विशेषतः संत महंताची त्यांनी सेवा केली पाहिजे. भगवंताच्या परमपावन यशासंबंधीच एकमेकांशी चर्चा करणं आणि अशा प्रकारच्या साधकांवर आपापसात प्रेम करणं, आपापसात संतुष्ट राहणं आणि प्रपंचातून निवृत्त होऊन एकमेकांमध्ये आध्यात्मिक शांतीचा अनुभव घेणं. राजन, पापांचा समूहांचे श्रीकृष्ण एका क्षणात भस्म करतात हे मनामध्ये निश्चित करणं. सर्वांनी त्याचे स्मरण करावे आणि एकमेकांकडून स्मरण करून घेऊन अशा प्रकारे साधन भक्तीचे अनुष्ठान करत करत प्रेमभक्तीचा उदय होतो आणि प्रेमाच्या उद्रेकाने त्याच्या शरीरावर रोमांच उठतात. अशी प्रेमभक्ती उत्पन्न झाली की ते भक्त भगवत चिंतन करत करत कधी रडतात, कधी हसतात, कधी आनंदित होतात, कधी भान विसरून भगवंताशी बोलू लागतात, नाचतात, गातात, त्याला शोधतात आणि शेवटी त्यांच्याशी एकरूप होऊन आनंदात मग्न होतात. जो अशा प्रकारे भागवत धर्माचे सिद्धांत गुरूंकडून आत्मसात करतो त्याला त्यांच्या योगाने भक्तीची प्राप्ती होते आणि तो नारायण परायण होऊन जिच्या कचाट्यातून सुटणं अतिशय अवघड आहे ती माया सहज तरतो. मंडळी, अशा प्रकारे उपदेश केल्यावरती राजाला आनंद झाला आणि राजाने पुढचा प्रश्न काय विचारला आणि त्याचं उत्तर काय मिळालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.